काही वर्षापूर्वी, शतकापूर्वी एक मुघलांना एक प्रश्न पडला होता, शिवा का जो छावा है, शेर है, उसका क्या करना? म्हणजे संभाजी महाराजाचं करायचं काय, असा प्रश्न त्या औरंग्याला पडला आणि तो औरंग्या दिल्लीवरनं संभाजीनगरला आला. आता हाच प्रश्न महाराष्ट्रातील काही प्रवृत्तींना पडतोय मित्रांनो, की ह्या देवेंद्र नावाच्या फडणवीसाचं करायचं काय? मित्रांनो, रामकृष्ण हरी, आपल्याला आज याच विषयावर थोडंसं बोलायचं आहे, थोडंसं मन हलकं करायचं. नेमकं हा विषयच काय? बघा, प्रत्येक वेळेस विरोधक एक नवीन नवीन असे चॉकलेट घेऊन येतात. आता हे चॉकलेट लोकांनी किती चोकायचं किंवा किती चघळून खाली फेकून द्यायचं हे लोकांवरती अवलंबून आहे. पण या ठिकाणी एक महत्त्वाचा ट्विस्ट असा आहे की हे चॉकलेट लोकांना आवडतच नाही. आता लोकांना चॉकलेट हे शुगर फ्री आवडायला लागले आणि यांनी जर शुगर फ्री आणले ते हे लोकांना आवडत नाही. लोक त्याकडे ढुंकूनसुद्धा बघत नाहीत. त्या लोकांना माहीत आहे की यांचे चॉकलेट हे पानसट आहेत आणि हे जे चॉकलेट हे शरीरासाठी हानिकारक आहे. मित्रांनो, यामध्ये सांगायचं तुम्हाला असं आहे की आता नेमकं मुद्दे कुठले घ्यायचे? प्रत्येक मुद्दा आपण घेऊन समोर येतो. मराठ्याला आरक्षण द्या, मराठ्याला आरक्षण द्या. ज्यांनी आरक्षण घालवलं, ज्यांनी आरक्षणाला टिंगल टवाळक्या केल्या, मूक मोर्चाला मुका मोर्चा म्हणले, अशा लोकांनी मराठ्यांना आरक्षण द्या हा प्रश्न लावून धरला. आहे की नाही आश्चर्याची गोष्ट? मग हा प्रश्न लावून धरला आणि त्या प्रश्नाचे एक घाव दोन तुकडे झाले. मग त्यावेळेस यांच्या पुढे परत एक प्रश्न पडला, आता प्रश्न घ्यायचा कोणता? आता जो प्रश्न आपण पुढे आणला होता, एवढा महाराष्ट्र उठला आणि मराठ्यांच्या खांद्यावरती बंदूक आपण ठेवली, पण या ठिकाणी आपल्याला फायदा हा फक्त लोकसभेला झाला, पुढे यांचा आपल्याला फायदा काही झाला नाही. आणि या ठिकाणी देवाभाऊनं आपण मुद्दा आता मिटवून टाकलाय. म्हणजे 40 वर्ष आपण यांच्यावरती हात ठेवून राजकारण केलं, तो विषयच संपवून टाकलाय. मग आता ह्या फडणवीसांचं करायचं काय? असे एका पाठोपाठ एका पाठोपाठ महाराष्ट्रामधील प्रत्येक मुद्द्याचं असंच होतंय. काहीतरी पप्पू काहीतरी नवीन नेरेटिव्ह आणतात, तर ते नेरेटिव्ह मांडतात. हा हायड्रोजन बॉम्ब आहे, हा ॲटम बॉम्ब आहे, हा अणुबॉम्ब आहे, हे सांगून ते बॉम्ब टाकायचा प्रयत्न करतात. पण यांचे बॉम्ब सगळेच फुसकण्या वरच्या वरील फुटतात. मग यांचे बॉम्ब फुटो अथवा न फुटो, त्यांनी बॉम्ब टाकायचा प्रयत्न केला की लगेच खाली महाराष्ट्रामध्ये हवा येते आणि महाराष्ट्रामध्ये तो मुद्दा तापवला जातो आणि मग तोही मुद्दा पडतो. मग त्यावेळेस हे पप्पू भारत सोडून बाहेर जातात.
कुठल्या कुठल्या देशामध्ये जाऊन ते फिरून येतात. मग त्यानंतर आता पुढला विषय असा येतो की आता मुद्दा घ्यायचा कुठला. मग त्यामध्येच नेपाळ प्रकरण घडतं, त्यामध्ये जेन झेड नावाचा प्रकार आहे तो महाराष्ट्रामध्ये अवलंबायचा प्रयत्न झाला, भारतामध्ये अवलंबायचा प्रयत्न झाला. बघा याचे जे काही रेकॉर्ड आहे, ट्रॅक रेकॉर्ड आहे, जे काही रेषा आहेत, ग्राफ आहे, तो एवढा मनोरंजक आहे मित्रांनो, ते पहा. पहलगाम झाला त्यावेळेस हे लिबरल ॲक्टिव्ह झाले, भारतीय सैन्यावरती प्रश्न विचारले, PMवरती प्रश्न विचारले, त्यानंतर हे सपशेल तोंडघशी पडले. मग तो विषय यांनी स्वतःच बंद केला, कारण त्यावेळेस फक्त तोच विषय होता. मग त्यानंतर लगेच पुढला विषय आणला गेला, ते म्हणजे EVM मशीनचा आणि वोट चोरीचा. मग त्यावरती परत हे काही प्रकरण चालू झालं. म्हणजे ज्यावेळेस दुसरा मुद्दा येतो त्यावेळेस हे पहिला मुद्दा सोडतात. जर तो पहिला मुद्दा खरा असला असता तर यांनी तो मुद्दा सोडला असता का, हा तुम्हाला माझा प्रश्न आहे. पण असंच हे एक सोडतात दुसरं पकडतात. म्हणजे यांना कंटेंट पाहिजे असतो फक्त, की यांच्या काही कार्यकर्त्याला एंटरटेन करण्यासाठी फक्त यांना कंटेंट पाहिजे. हे सगळ्यात मोठे कंटेंट क्रिएटर आहेत. अहो आता आम्हाला सुद्धा लाज शरम वाटते की आपल्यापेक्षा सुद्धा हे मोठे मोठे कंटेंट क्रिएटर कशी काय बाबा, हे नवीन नवीन मुद्दे आणतात, नवीन नवीन व्हिडिओ म्हणजे नवीन नवीन ट्रेंड आणतात आणि त्यामध्ये काहीतरी आम्हाला हात धुवून घ्यायचा प्रयत्न करतो आम्ही, पण तुम्ही लोक पाहत नाही, तुम्हाला फक्त राऊतचा भोंगाच ऐकायला आवडतो. हा असा विषय आहे. मग हे सगळे काही प्रकरणं आहेत, हे सगळे वरून मोदीजी प्लेट करतात, काही शॉट मारतात, काही शिक्षण, काही बाउंड्री, आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये तीच अवस्था आहे. महाराष्ट्राहून त्याहून बेकार अवस्था आहे. शिक्षण नाही, तिथे डायरेक्ट बॉलच गायब होतो, बॉलच डायरेक्ट स्टेडियमच्या बाहेर जातो. असे फटकेबाजी या ठिकाणी शासन करत आहे. आणि आता यांनी मुद्दा आणला होता कुठला, अहो शेतकरी राजा यांच्यावरती तो पाऊस एका वैऱ्यासारखं बरसला, गावून गावं बरबाद झाले, पिकं बरबाद झाले. अहो याच्यावरती सुद्धा या लोकांनी राजकारण तापवलं, राजकारण करायचा प्रयत्न केला. म्हणजे लोकांच्या उघड्या पडलेल्या संसारावर हे लोक राजकारण तापवायचा प्रयत्न करतात. ही किती गोष्ट हास्यास्पद आहे. त्यावेळेस हे विरोधामध्ये एक नेता पुढे आला नाही की आपण सर्वांनी मिळून यातनं लोकांना बाहेर काढू आणि आपण हा प्रश्न सोडवू. त्यांनी फक्त देवेंद्रजींनाच टार्गेट करायचा प्रयत्न केला, मुख्यमंत्री मुख्यमंत्री मुख्यमंत्री. बाकी यांची रेस्पॉन्सिबिलिटी काहीच नाही. हे सत्तेवरती नाहीत याचा अर्थ यांचं तुमच्याशी काही देणं घेणं नाही, हे यातूनच स्पष्ट होत आहे. कारण राहुल गांधींनी पाठीमागे स्पष्टच बोललोय की मी फक्त विरोधी पक्षनेता आहे, माझं काम फक्त विरोध करणं आहे, मला लोकशाही वाचवायची नाही, ते माझं काम नाही. हे त्यांचेच पप्पू काही दिवसापूर्वी बोललेले आहे. आता असेच पप्पू खाली मला कमेंट करतात बरं का की हा चाटुकार आहे, हा तो आहे, हा आहे, असा असा तसा. पण यांच्या असल्या फालतू ह्या कमेंटला आपण काही मनावर घ्यायचं नाही. मग हे असेच हे लोक देवाभाऊला सुद्धा करतात. टार्गेट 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 नेहमी. पण हे टार्गेट आता यांच्याकडं एक सुपारी आली होती. ती सुपारी होती की आता या प्रश्नावरून त्या सरकारला घेरायचं आणि टार्गेट फक्त देवेंद्र फडणवीसांना करायचं. झालं काय? अतिशय उत्कृष्ट असा निर्णय, सर्वसमावेशक निर्णय आणि या निर्णयाच्या माध्यमातून सर्वांना लाभ मिळेल असा जो काही पॅकेज आहे हे देवाभाऊनं पॅकेज दिलेलं आहे शेतकऱ्यासाठी. त्यामध्ये कुणीही शेतकरी वंचित राहणार नाही. म्हणजे आत्तापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये सगळ्यात जर मोठं कुठलं पॅकेज असेल तर हे पॅकेज आपण या ठिकाणी म्हणू शकतो. यावरून तर मला कुठलं मोठं पॅकेज असं वाटत नाही. मग या ठिकाणी कारण काय माहिती आहे का? कारण एवढ्या योजना महाराष्ट्रामध्ये सध्या महाराष्ट्रामध्ये रन करत आहेत. लाडकी बहीण आहे, लाडका भाऊ आहे, अशा अनेक योजना सध्या चालू आहेत. आणि ह्या सगळ्या योजना चालू असताना एवढी मोठी मदत शासनानं वरुण राजा आपलं बळीराजांना केलेली आहे, ती अतिशय कौतुकास्पद आहे. हेच त्या लोकांना पाहायचं होतं. आता यांच्याकडे पैसा कमी आहे, ह्या सगळ्या योजना आहेत. जर आपण तर यांना फोर्स केलं तर पर्याय पुढे काही नसणार आहे. आपण शेतकरी रस्त्यावरती उतरवू आणि परत महाराष्ट्र आपण पेटवू, हे यांचे मनसुबे आत्तासुद्धा देवाभाऊनं हा पॅकेज देऊन थोबाडीत मारले. तुम्हाला कळलं असेल मला काय सांगायचं नेमकं, तुमच्यापर्यंत मला काय पोहोचवायचं आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचलं असेलच. म्हणजे फक्त देवाभाऊला त्या खुर्चीवरून खाली आणण्यासाठी एवढं प्रकरण चालू आहे. मग आता नेमकं त्या खुर्चीवर देवेंद्र फडणवीस गेल्यापासून नेमकं काय काय यांचं बंद झालंय आपल्याला याचा पण शोध मित्रांनो घ्यावा लागेल. आपण शोध घेऊच, पण तुम्हाला अजून काय या विषयावरती वाटते का नाही तर तुम्ही कमेंट करत चला, कारण त्या कमेंट वाचून आपल्याला समजतंय की पुढे मुद्दे नेमके कुठले घ्यायचं. पण व्हिडिओ मित्रांनो आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा नक्कीच प्रयत्न करा. आपणच मित्रांनो एकमेकाला साथ दिली पाहिजे, कारण राष्ट्र, राज्य आणि देश आपल्याला वाचवायचं आहे. परिणामी आपलं हिंदुत्व आपल्याला अबाधित ठेवायचं आहे. तर उद्या भेटूया परत एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.